बदनापूर तालुक्यात 2 ते 3 दिवसांपासून सकाळच्या वेळी दाट धुके व ढगाळ वातावरणामुळे रब्बी हंगामातील सर्वच पिकांवर कीड व रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. गहू पिकास थंडी फायदेशीर असते, मात्र धुके आणि ढगाळ वातावरणामुळे गहू पीक संकटात सापडणार आहे. पहाटे धुके व सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहावयास मिळत आहे. यामुळे हरभऱ्यावर घाटेअळी व गहू पिकावर तांबोऱ्यांचा प्रादुर्भाव वाढणार आहे. यामुळे उत्पादनामध्ये घट होणार आहे. वांगे, टोमॅटो, कोबी, मिरची या तरकारी पिकांनाही या ढगाळ वातावरणाचा मोठा फटका बसत आहे. रब्बी हंगामातील पिके बहरत असून हरभरा पिकावर रोगराई पसरत असल्याचे दिसून येत आहे. रोगराईचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकरी कीटकनाशके व महागडी औषधी फवारणी करताना दिसून येत आहेत. रोगराईचे संकट उभे राहिल्यामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.